मौजे हिंगणी ते श्री क्षेत्र गाणगापूर पायदिंडी प्रस्थान. बिलोली तालुक्यातील मौजे हिंगणे येथून दिनांक तीन नोव्हेंबर रोजी हरिभक्त पारायण युवा कीर्तनकार विकास महाराज हिंगणीकर यांच्या नेतृत्वाखाली मुखी रामनाम या नावाने पायी तीर्थयात्रेची दिंडी प्रस्थान झाली. गेले सात वर्ष ही दिंडी व्यसनमुक्ती आणि शिक्षण प्रेरणा या उद्देशाने काढली जाते. या दिंडीला हरिभक्त पारायण किरण गुरुजी बडूरकर, मारुती पाटील, नामदेव पाटील कल्याणकर, जयपाल पाटील, गंगाराम पाटील, पोलीस पाटील आदींचं मार्गदर्शन लाभले. दिंडीत अनेक भाविक भक्त उत्साहाने सहभागी झाले होते. यावेळी त्यांच्या समवेत मारुती पाटील मुरखे, पोष्टी सायन्ना उडतलवार, माजी पोलीस पाटील गंगाराम शामराव पाटील मुरखे, रमेश शंकरराव एनलारवार, उत्तमराव गुजरे, माधवराव डांगे, गंगाधर पाटील नरवाडे, गंगाधर इजपवार गुरुजी, राजेश्वर पाटील शिवशेट्टे आदींची या दिंडीला उपस्थिती लाभली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नंदकुमार स्वामी बडूरकर.
रामकृष्ण हरी. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजम वानरयूथमुख्यं श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय धातु मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. या ठिकाणी सकल साधू संतांच्या कृपाआशीर्वादाने <clears throat> सलग यंदाचं सातवा वर्ष असून सुक्षेत्र आमची जन्मभूमी, आमच्या गावचं नाव हिंगणी ते श्री क्षेत्र गाणगापूर या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अतिशय आनंदाने उत्साहाने अति ज भाविकजन या ठिकाणी यामध्ये सहभागी घेतलेले आहेत आणि यामध्ये खूप लांबचा प्रवास असून अतिशय उल्हासाने आनंदाने सदभक्त वृद्ध वयोवृद्ध तपोवृद्ध माय माऊली लहान लेकरं मुलं बाळं सर्वजणच या दिंडीमध्ये सहभागी होत आहेत. यंदाचं हे सातवा वर्ष असून अतिशय आनंदाने उत्साहाने आमच्या हिंगणीतून कर्नाटक राज्यामध्ये प्रवेश करत आमची दिंडी उद्याला कर्नाटकमध्ये प्रवेश करते आणि देगलूर, देगलूर झाल्यावर बिजलवाडी, बिजलवाडी झाल्यावर औराद, औराद नंतर भालकी, हुमनाबाद, माणिकनगर अशा पद्धतीने टप्पे दर टप्पे करत आमची दिंडी सलग अकराव्या दिवशी गाणगापूर या तीर्थस्थळी पोहोचते आणि त्या ठिकाणी दररोजच सकाळ संध्याकाळ पंक्ती आहेत. सकाळी चहाचा चहा व नाश्ता आहे व सर्वांनाच कशाचीच काही कमतरता भासत नाही. मुखानं नाम आणि पायानं चालत फक्त ध्येस ध्याय ध्येस ध्याय एवढा असतो आपल्या मनामध्ये की बाबा कधी ना कधी जाऊन आपण दत्तात्रय महाराजाचं दर्शन घ्यावं आणि दर्शन घेतल्यानंतर प्रत्येकाच्या जीवनामध्ये आमूलाग्र अशी क्रांती घडून आली. म्हणूनच या दिंडीमध्ये अतिशय अनेक भाविक सहभागी घेत आहेत. त्यासाठी सर्व येणाऱ्या भाविकांचं सुद्धा मी दिंडी चालक या नात्याने सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील भविष्यासाठी सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी आमच्या गावातून ही दिंडी प्रस्थान होत आहे. रामकृष्ण हरी.